नमस्कार मंडळी, आज आपल्या इथे हळदी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे. गावाच्या सगळ्या नटव्या सटव्या इथे जमलेल्या आहेत. चला तर मग आता बघूयात. कीर्तीताई, तुम्ही एक उखाणा घ्या की. नाही बाई, मला लाज वाटते. घ्या की. हो हो, घेते की. मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली, मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली. आमच्या रावांची रस्त्यातच चड्डी फाटली, आमच्या रावांची रस्त्यातच चड्डी फाटली.
काही नका करा, मस्त घ्या हळूहळू.
गुंजन ताई, आता तुम्ही बोला, तुम्ही बोला की. नाही, मला लाज वाटते. अहो घ्या की. घेते. मटणाच्या भाजीत खोबरे टाकले किसून, मटणाच्या भाजीत खोबरे टाकले किसून, ते बसले रुसून, मीच खाल्ले. स्मिता ताई, आता तुम्ही घ्या की उखाणं. नाही नाही बाई, मला लाज वाटते. घ्या बाई. हो हो, घेते की. झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, आमचे राव दिसतात डुक्करचे पिल्लू. कामटे ताई, तुमचे राव दिसतात डुक्करचे पिल्लू. गीता ताई, आता तुम्ही घ्या की उखाणं. घेतो घेतो. पतंग उडवताना धाग्याची झाली गुत, पतंग उडवताना धाग्याची झाली गुत, माझे नाव आहे सोशल मीडियावरचे भूत. गौरीताई, तुम्ही घ्या की उखाणं. नाही नाही, मला लाज वाटते. अहो घ्या की. घेते घेते. गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, ते गेले वरती, मी राहिली. शिवण्या ताई, आता तुम्ही घ्या की उखाणं. हो, येते ना बाई. हंडेवर अंडे, हंडेवर अंडे, आमचे रावांचे सर्व मित्र माकट. नंदिनी ताई, आता तुम्ही घ्या की उखाणं. नाही बाई, मला लाज वाटते. अहो घ्या की. घ्या की. हो हो, घे. कांद्यात कांदा पुचका कांदा, कांद्यात कांदा पुचका कांदा, आमच्या राणा बुचक्यात बांधा. यामिनी ताई, तुम्ही घ्या की उखाणं. हो हो, घेते. एक होती चिऊ, एक होती काऊ, आता तुम्ही माझा डोका नका खाऊ. रश्मी ताई, तुम्ही घ्या की उखाणं. नाही नाही बाई, मला लाज वाटते. अहो ताई, घ्या ना. बरोबर, घेते. आमचे राव खात होते पिठलं भाकर, आमचे राव खात होते पिठलं भाकर, ते मला मारायला उठले, त्यांचं धोतरच फाटलं.
जैमिनी ताई, तुम्ही घ्या की उखाणं.
नाही नाही बाई, मला लाज वाटते.
अहो ताई, घ्या की.
घेते घेते. चांदीच्या ताटात जलेबीचे तुकडे, चांदीच्या ताटात जलेबीचे तुकडे, घास भरवते मर तुकड्या, थोबाड कर इकडे.
गहू, आता तू घे की उखाणा.
नाही नाही बाई, मला लाज वाटते.
अहो घे की, अगं घे की. तंबाखू खात तंबाखू खाते तेव्हा तुला लाज नाही वाटते आणि उखाणं घेते तेव्हा लाज वाटते.
हो हो, घेते की. केंद्रात केंद्र सोडा केंद्र, केंद्रात केंद्र सोडा केंद्र, माझ्या नशिबात एक पडलंय काळं बेंद्र. हो ताई, तुम्ही पण घ्या की.
हो हो बाई, घेते. विटांवर विटा शंभर विटा, विटांवर विटा शंभर विटा, आता तुम्ही इथून फुटा. अजून एक घेते हा बाई. खोक्यात खोका लाकडाचा खोका, खोक्यात खोका लाकडाचा खोका, मी त्यांची मांजर ते माझे बोखा. धन्यवाद.